जागतिक कीर्तीची नेमबाज तेजस्विनी सावंतचा अख्ख्या जगानं सत्कार करून झाल्यावर आपल्या मायबाप राज्य सरकारनं तिचा सत्कार केला. पण हे करताना तिथे जे काही घडलं ते पाहता गुणवंतांचा सत्कार करून आपण खूप मोठे उपकारच करत आहोत अशा देहबोलीचं दर्शन आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि क्रीडा मंत्र्यांनी घडवलं. कसं ते पहा.
राज्य सरकार गुणवंतांचा सत्कार करतं, हे करताना आपण आपलं सरकार गुणवंतांची किती काळजी घेतं हे आवर्जून दाखवतं. पण प्रत्यक्षात तसं आहे का हो? तुम्हाला काय वाटलं? तुमच्या आमच्या मना उंच करायला लावणाऱ्या तेजस्विनी सारख्या गुणवंतांची सरकार दरबारी किती कदर केली जाते हे पाहायचंय? हे पहा, आपले मुख्यमंत्री ashok chavan, त्यांच्या शेजारी बसलेले उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि क्रीडा मंत्री सुरेश शेट्टी. काय वाटतं हो हे पाहिल्यावर? तेजस्विनी सारख्यांचा गौरव करून आपण आपलं सरकार त्यांच्यावर आणि राज्यातल्या क्रीडाप्रेमींवर उपकारच करतंय असं यांची देहबोली सांगते आहे. याचं कारण काय माहिती आहे? याचं कारण आहे त्यांच्या समोर सत्य मांडण्याचं एका गुणवंतांच्या मातेनं केलेलं धाडस. राज्य सरकार किती खोटारडं आहे हेच तर या मातेनं सर्वांसमोर मांडलं.
माझा मुलगा आता ज्या टीममध्ये तेजस्विनी गेली होती त्या टीममध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप करता सिलेक्ट झाला.
तेजस्विनीची आई.
ज्युनियर टीममध्ये स्पोर्ट पिस्टल आणि रॅपिड फायर दोन्ही करता.
This is not done in a government program.
3 दिवस आधी सेंट्रल गव्हर्नमेंटनी अचानक आम्हाला कळवलं की 15 मुलांची लिस्ट आम्ही अचानक कॅन्सल केली आहे आणि मुलं जाऊ शकतात पण त्याचा खर्च सेंट्रल गव्हर्नमेंट करू शकत नाही कारण आमच्याकडे पैसे नाही. आत्ता जे काही कॉमनवेल्थला चाललेलं आहे दिल्लीला हे सगळं आपण बघितलं आहे आणि त्याच्यामध्ये इतका प्रचंड भ्रष्टाचार, आमच्या पुण्याच्या खासदारांना सुद्धा माहीत नाही की एक मुलगा पुण्यातनं वर्ल्ड चॅम्पियनशिपला सिलेक्ट झाला आहे. मला याचं खूप दुःख झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या मुलांचा तिथल्या एंट्री फी सकट सगळा खर्च पालकांनी केला, कारण पालकांना असं वाटत होतं की ही मुलं इतकी वर्ष प्रॅक्टिस करतायत, कष्ट करतायत, आपण पैसा खर्च करतोय, तर त्या ज्युनियर मुलांना तिथं जाऊन त्याचा अनुभव मिळणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. आपण अचानक ऑलिम्पिकचा आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपचा gold मेडलची अपेक्षा करतो, पण त्याच्या आधी या मुलांना काय गोष्टींना फेस करायला लागतं हे समजावं म्हणून हा सगळा प्रपंच, बाकी काही नाही. माझा मुलगा आता 12वी झाला, त्याच्यानंतर त्यांनी संपूर्ण शिक्षणाला ड्रॉप घेतला. He was dedicated to pistol shooting आणि त्याला HSC बोर्डाची एक्सटर्नल परीक्षा दिल्यानंतर 25 मार्क, एक मिनिट ह्या गोष्टी, ते 25 मार्क दिले गेले नाही जस्ट because external परीक्षा त्यांनी दिली होती त्याच्यामुळे. तर ही सिस्टीम आपली सगळी खूप खराब आहे. माझी रिक्वेस्ट एवढीच मुख्यमंत्री साहेबांना आहे की हा कार्यक्रम खूप सुरेख आहे, आम्हाला या दोन्ही व्यक्तींचं खूप कौतुक, आदर आणि अभिमान आहे, पण तसंच बाकीची मुलंही अजून ह्याच रांगेत यावी त्याच्याकरता जो काही सपोर्ट लागेल, हा सगळा खर्च आता वर्ल्ड चॅम्पियनशिपला पाठवण्याचा पालकांनी केला. ही 15 मुलांपैकी 3 मुलं महाराष्ट्रातली होती हे सुद्धा कदाचित माहिती नसेल, तर या गोष्टीची आपण कृपया नोंद घ्यावी आणि जे काही नीडफुल आपल्याला याच्यामध्ये करता येईल ते आपण करावं. धन्यवाद.
कानात गरमागरम तेल ओतावं असंच मुख्यमंत्री चव्हाण, उपमुख्यमंत्री भुजबळ आणि क्रीडामंत्री सुरेश शेट्टी यांना झालं असावं. पण तरीही आपल्या चेहऱ्यावर शक्य तितकी टिपिकल सरकारी भावना दाखवत मुख्यमंत्री महोदय टेबलाचा तबला करण्यातच मग्न आहेत.
आभार मानतो, आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमासाठी we are very much thankful for a graceful presence of honourable consulates,
हे करताना अशोकराव मध्येच थांबले. आम्हाला वाटलं ते आता याची गांभीर्यानं दखल घेतील आणि पुन्हा एकदा सरकारी आश्वासन देऊन त्या मातेची आणि तिच्या सारख्यांची बोळवण करतील.
deputy DG DCC, naval officers, NCC officers आहे.
पण तिथं जे काही झालं ते भलतंच.
सचिवालयामध्ये मीटिंगला कोण आलं पाहिजे यादी चेक करून त्याच्यावर एकही माणूस मध्ये येऊ द्यायचा नाही भूमिका घेतली.
मी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. उपस्थित राहिल्याबद्दल मी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो.
सचिवालयामध्ये मीटिंगला कोण आलं पाहिजे यादी चेक करून त्याच्यावर एकही माणूस मध्ये येऊ द्यायचा नाही भूमिका घेतलेली.
आजच्या या कार्यक्रमासाठी we are very much thankful for a graceful presence of honourable consulates.
कोणी येऊन बसतो? कोणी बसतो? ते पत्रकार येऊन बसतात का लिहून ते सांगता येत नाही, tape करतं कोणी काय सांगणार.
आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमधला हा संवाद ऐकून आपले क्रीडामंत्री तरी कसे गप्प बसणार? त्यांनी हा संवाद ऐकल्या ऐकल्या मुख्यमंत्र्यांकडे खुलासा केला.
ऑफिसर्सनी जी मदत केली त्यांचंही मी मनपूर्वक क्रीडा विभागाच्या वतीने आभार मानतो.
चेक
सदरचा कार्यक्रम राज्य शासनाच्या राजशिष्टाचार विभागाच्या.
करा.
पाहिलं, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि क्रीडामंत्री सुद्धा गुणवंतांचे किती कदरदान आहेत ते. मग अशा मुख्यमंत्र्यांकडनं, उपमुख्यमंत्र्यांकडनं आणि क्रीडामंत्र्यांकडनं अमरावतीच्या तिरंदाज वृषालीला तरी न्याय कसा मिळणार हो? साम मराठी, मुंबई.